किती?
दोन आहे ना.
जिवंत आहे ना?
मग.
काचा दोरा आहे?
खताच्या गोणीचं.
खताच्या गोणीचा. कोणतं पाखरू आहे? राहुरी वाटत आहे ना? हां.
हम्म.
याला लय जखम झाली.
सोडी द्या ना, थांबा ना.
एवढं पॅक झालं?
आम्हाला निघा ना.
कवाचे आणि कवाचे अटकेल होते.
मी आता भेटलो, बिबट्याच गागला का काय मधून.
कशात होती?
मकात.
फडफड करीत होते का? थांब, व्हिडिओमध्ये पाहू दे लोकांना. थांब ना, बूट काढ ना एक मिनिट. खताच्या गोण्याच्या दोरा आपण वावरात तशाच खताच्या गोण्या नेतून दोरा काढून तसं फेकितो आणि असे मुके पक्षी प्राणी अटका त्या पायात दोन्ही. तुम्ही कश काय एकत्र गुंडाळले का ग?
काय माहिती आता ते.
ते काय आपल्या नवरा बायको आहे कोण? हम्म?
हे बाहेर का जखम पण झाली.
पाहू. हात काढ, हात दाखव ना जराशी कशी झाली. संग मग हिंडा ते आपल्या वांदी. बाबा बाबा बाबा.
अरे, पाहिले नसते तर त्यांचे पायच तुटून गेले असते. आज दिवसभर पडले असते.
दोन्ही हात दोन्ही धर, दोन्ही हात दोन्ही धर ना, असे वरून धर फक्त, काही करू नको. पक्के धर, पक्के धर का उड्या मारते. वर उचल ना.
चल जाऊ दे ना, आजाद करू दे.
सोड.
पाखरा आजाद केलं रे तुला.